दलित वसाहतीत लागलेल्या भीषण आगीत अनेकांचे घरे जळून खाक, नागरिकांचे आयुष्य उघड्यावर. काय आहे या आगीमागचं कारण? पहा न्यूज दर्पण मराठीवर ही सविस्तर बातमी. पुण्यातील चंदनगरमधील आंबेडकर चौक या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे लागली भीषण आग. ही आग दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन वाजता आग लागली. एका दलित वसाहतीत भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत अनेकांचे घरे जळून खाक झाले, लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. यामध्ये सात सिलेंडर स्फोट होऊन जवळच असलेल्या टू व्हीलर पाच गाड्यांची राख झाली. तर यामध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नाही. काही नागरिकांना जळालेल्या अवस्थेत स्थानिक रुग्णालयात भरती करण्यात आले. लागलेल्या आगीत घरातील वस्तू, लग्नासाठी मुलींच्या आणलेल्या कपड्यांचे आहेर, सोने व कपडे जळून राख झालेत. अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणण्यात यशस्वी ठरली. अचानक लागलेल्या आगीतून अनेकांना बाहेर पडायलाही वेळ मिळाला नाही. जीवाची बाजी लावत घरातील लहान बाळांना, गरोदर मातांना व वडीलधाऱ्यांना स्थानिक नागरिकांनी बाहेर काढले. आगीमुळे परिसरात मोठा धुरांचा लोट निर्माण झाला होता. आगीची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. या आपत्तीवर स्थानिक नागरिकांचा आक्रोश दिसून येत आहे.
हे पण दाखवा हे बघा, हे किती लाईट पण जळाली आणि लोकांच्या गाड्या पण एवढं पाणी असं. हे बघा, आतमध्ये पण सगळे भांडे वगैरे नाही का, हे सगळे जळालेले आतमध्ये.
किती गाड्या जळाल्या?
ही गाडी
अ, काकू, ही आग कधी लागली आणि किती वाजता लागली
पाच साडेपाचच्या दरम्यान लागली ही आग.
आणि कोणत्या ठिकाणी लागली ही आग?
आमच्या आमच्या घरात वडाळ्याच्या घर घरापासूनच लागली.
चंदननगरमध्ये आंबेडकर नगर एक व दलित वस्ती आहे. या वस्तीमध्ये तीन साडेतीन वाजता या ठिकाणी आग लागली. एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यामुळे आमचे सर्व घरं या ठिकाणी सर्व जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांचं या ठिकाणी जळून र- सगळे घरं जळालेले आहेत. काही घरामध्ये राहिलेलं नाही, एकही वस्तू ती राहिलेली नाही.
फक्त अंगाच्या कपड्यांवरती.
घरातले कागदपत्र जे लागणारे वस्तू असतात, असं का कपडे लत्ते असं घरामध्ये ज्या वस्तू असतात त्या सगळ्या वस्तू जळून खाक झालेल्या आहेत. या या सगळ्या लोकांना बाहेर का या सर्व मंडळाच्या लोकांनी आणि इथल्या सर्व रहिवाशांनी मदत करून सर्व लोकांना बाहेर काढण्या काढले गेलं, त्यामुळे लोकांचे जीव वाचलेले आहेत. विनंती करतोय की आम्हाला या ठिकाणी तात्काळ मदत वा- करावी. सर्व जे कार्यकर्ते असतील, सरकार असेल, त्या सरकारांना सुद्धा आमची हात जोडून विनंती आहे की आपण लवकरात लवकर आम्हाला तात्काळ मदत करावी.
नाही, कार्यकर्ते आले असते तर झाली असती ना मदत.
या घटनास्थळी स्थानिक लोकप्रतिनिधी पोहोचले होते का?
कोणच आमच्याकडे आतापर्यंत आलेलं नाही.
कोणच नाही आलं, आलं नाही अजून.
इथल्या स्थानिक लोकांनी, राहणाऱ्या लोकांनीच आम्ही सगळे सहकार्य केलंय आणि अग्निशामक दलाला सुद्धा आम्ही स्वतःहून फोन केलोय.
अजून आले नाही, कार्यकर्ते सुद्धा आले नाही.
या ठिकाणची लाईट बंद सुद्धा मी स्वतः जाऊन लाईट बंद केलेली आहे. या ठिकाणी एम एस सी बी वाल्या वाला कर्मचारी किंवा स्थानिक स्थानिक नेता, आमदार, नगरसेवक सुद्धा किंवा कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी आमच्याकडे आतापर्यंत आलेला नाही.
आणि मतदानला मतदानला हात सुद्धा येते मतदान करायला.
आम्ही स्वतःहून या ठिकाणी आग विझवलेली आहे. आम्ही
ज्यावेळेस ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस अग्निशमन दल हे वेळेवर पोहोचलं होतं का?
तेही एक एक ते दीड तासानंतर या ठिकाणी अग्निशामक दल फोन केल्यानंतर पोहोचलेला आहे. त्यांना दा त्यांना दहा वेळेस फोन केल्यानंतर एक ते दीड तासांनी अग्निशामक सुद्धा या ठिकाणी पोहोचलेला आहे.
दहा बारा घर जळाले तेव्हा.
ही आग घातपात वाटतो तुम्हाला? कोणीतरी सामाजिक आणि राजकीयाचा काही संशय असा बळकावतो का, असं सांगा.
यावर आम्ही काही बोलू शकणार नाहीये, सध्या
त्याच्यावर
असं काही आहे का?
आम्ही काही सांगू शकत नाही. आमची परिस्थिती बेकार आहे, त्या परिस्थितीबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही.
जवळपास किती घरं जळालेले आहेत यामध्ये?
तरी शंभर दीडशे घर जळाले,
शंभर
शंभर ते दीडशे घर या ठिकाणी जळून खाक झालेले आहेत.
शंभर ते दीडशे घर जळालेले आहेत. आता तुम्हीच बघताय समोर.
यामध्ये जीवितहानी वगैरे झालेली आहे का या घटनेत?
फक्त एका माणसाला जास्त पोळ्याला, त्यांना आम्ही ससूनला आंबो.
कशामुळे लागलेली आहे?
आम्हाला याची काहीच माहिती नाहीये.
एवढं माहिती नाही ना आम्हाला कशामुळे
आम्ही सर्व झोपलेले होतो, आज सगळे लोक झोपले, माहित नाही.
लागली माहित नाही.
पुणे येथील दलित वस्ती, बरोबर?
बरोबर,
या दलित वस्तीमध्ये जे काही स्थानिक लिहिली आहे का?
बिलकुल नाही, बिलकुल कुठल्याही स्थानिक प्रतिनिधीकडून आम्हाला कुठलीही मदत मिळेल.